नमस्कार. आज आपण संत तुकाराम महाराजांच्या एका खूप साध्या पण तितक्याच गहन अभंगावर बोलणार आहोत. अभंग क्रमांक एकशे दहा. सुरुवात होते थोडे आहे अशी.
हो.
आणि यासाठी आपल्याकडे आधार आहे Vidyavachaspati Vidyanand यांच्या विश्लेषणाचा. त्याने आपल्याला त्याचा जो मूळ आध्यात्मिक तात्विक अर्थ आहे तो समजायला मदत होईल.
बरोबर.
आपलं मुख्य उद्दिष्ट काय आहे, तर हे बघणं की मोठी मोठी कर्मकांड किंवा खूप अवघड साधना हे सगळं न करताही अगदी साध्या पद्धतीनं आत्मिक उन्नती कशी साधता येते.
फक्त म्हणजे अंतःकरण शुद्ध हवं आणि अहंकार, अहंकाराचा त्याग महत्वाचा.
अगदी याच गोष्टींवर लक्ष केंद्रित करायचं आहे. आणि सुरुवातच बघा किती आश्वासक आहे अभंगाची.
हो ना, थोडे आहे थोडे आहे चित्त सहाय्य झालिया. म्हणजे काय दिलासा मिळतो की अरे बापरे, खूप काही करायची गरज नाहीये.
हां.
थोडंसं जरी केलं पण जर आपलं चित्त, आपलं मन जर त्याला साथ देत असेल तर तेवढंही पुरेसं आहे, असं तुकोबा म्हणतात.
म्हणजे इथे साधनेच्या प्रमाणापेक्षा त्यात आपलं मन किती आहे हे जास्त महत्वाचं.
बरोबर, अगदी. क्वालिटी, क्वांटिटी नाही.
मग हे थोडं म्हणजे काय असू शकतं? थोडं नामस्मरण की एखादा चांगला विचार?
हो, तेच. अगदी थोडासा भाव असेल, थोडं देवाचं नाव घेतलं असेल, अगदी सुरुवातीचा प्रयत्न. पण कळीचा मुद्दा तोच, चित्त सहाय्य झालिया.
हम्म.
मन जर खरंच तिथे असेल ना, एकाग्र असेल, तर ते थोडंसं केलेलं सुद्धा खूप मोठं आध्यात्मिक बळ देऊन जातं. म्हणजे बाहेरच्या दिखाव्यापेक्षा आतली ओढ महत्वाची.
अच्छा. आणि जेव्हा मनाची अशी तयारी होते तेव्हा मग भावनांचं काय होतं? याबद्दल ते पुढे म्हणतात, हर्षामर्ष नाही अंगी, पांडुरंगीन सरले ते.
हो.
हर्षा म्हणजे आनंद, अमर्ष म्हणजे दुःख किंवा राग, खेद. हे अंगी नसणं म्हणजे काय भावनाच नसणं असं अपेक्षित आहे का?
नाही नाही, तसं नाही. भावना शून्य होणं नव्हे. अंगी नसणं म्हणजे त्या भावनांनी विचलित न होणं.
अच्छा.
म्हणजे बघा, जो पांडुरंगाच्या भक्तीत एकदम रंगून गेलाय त्याचा अहंकार जणू पांडुरंगाच्या ठिकाणी विरघळून गेलाय. पांडुरंगीन सरले ते, म्हणजे तेच.
हम्म, अहंकार विरघळला.
हो. मग त्याला यश मिळालं म्हणून खूप हुरळून जायला होत नाही किंवा अपयश आलं म्हणून तो खचून जात नाही. कारण हे जे सुखदुःखाचे चढउतार आहेत ना, ते अहंकाराशी जोडलेले असतात जास्त करून.
बरोबर.
अहंकार गेला की माणूस आपोआपच या द्वंद्वांच्या, म्हणजे सुखदुःख, मान अपमान याच्या पलीकडे जातो. त्याची मूळ शांत अवस्था ढळत नाही. ही एक प्रकारची स्थिरता आहे, परिपक्वता आहे, जी भक्तीतून येते.
फारच महत्वाचा मुद्दा हा. म्हणजे भावना दाबून टाकणं नाही, तर त्यांच्या पलीकडे जाणं, एक स्थिर अवस्था गाठणं.
अगदी.
आणि कदाचित हेच सगळ्या साधनांचं सार आहे का? कारण ते पुढे म्हणतात, अवघ्या साधनांचे सार नलगे फार शोधावे.
बरोबर. इथे तर तुकोबा जणू काही आपल्याला एकदम मूळ गोष्ट सांगतायत की योग करा, ज्ञान मिळवा, कर्मकांड करा, असे अनेक मार्ग आहेत.
हो.
पण ह्या सगळ्या मार्गांनी जे मिळवायचं आहे त्याचं सार एकाच गोष्टीत आहे, ते म्हणजे देवावरची एकदम निखळ श्रद्धा आणि अहंकार नसलेलं प्रेम.
म्हणजे फार शोधाशोध करायची गरज नाही.
नाही, त्यासाठी खूप दूर जायची किंवा वेगवेगळे मार्ग चोखाळायची गरज नाही. जर खरा भाव असेल मनात तर तोच सगळ्या साधनांचा निष्कर्ष आहे. मूळ तत्व महत्वाचं.
किती सोपं करून सांगितलंय. आणि मग शेवटच्या चरणात ते म्हणतात, तुका म्हणे लटिके पाहे सांडी देह अभिमान.
हा.
यात लटिके पाहणे म्हणजे काय आणि त्याचा संबंध देहाभिमान सोडण्याशी कसा जोडलाय?
लटिके पाहणे म्हणजे असं म्हणतात की देव कधी कधी भक्ताकडे रागाने पाहिल्यासारखं करतो, जणू काही रागावलाय, पण तो खोटा राग असतो.
अच्छा, म्हणजे नाटकी राग.
हो, एक प्रकारे. त्यामागे त्याची करुणा, त्याचं प्रेमच असतं.
हां.
पण देव असा कधी पाहतो किंवा त्याची कृपा कधी होते, तर सांडी देह अभिमान.
म्हणजे जेव्हा भक्त देहाचा अभिमान सोडतो.
अगदी. हा जो मीपणाचा, या शरीराचा, या भौतिक अस्तित्वाचा जो व्यर्थ अभिमान आहे, तो जेव्हा भक्त सोडून देतो तेव्हा भगवंताची कृपा होते.
कारण शेवटी हा देह तर क्षणभंगूर आहे. त्याचा गर्व बाळगणं हेच तर अज्ञान आहे.
बरोबर.
हा अभिमान गेला की मग खरी भक्ती आणि देवाची कृपा अनुभवायला मिळते. तर मग थोडक्यात सांगायचं तर या अभंगातून तीन मुख्य गोष्टी दिसतात मला. एक म्हणजे थोडी पण नियमित साधना, जसं नामस्मरण.
हम्म.
दुसरी गोष्ट म्हणजे समत्व, म्हणजे हर्ष आणि विषाद, सुख आणि दुःख याच्या पलीकडे जाणं.
हो, स्थिर राहणं.
आणि तिसरी निरहंकारिता, खास करून देहाबद्दलचा, स्वतःबद्दलचा अभिमान सोडणं.
अगदी. ही त्रिसूत्रीच म्हणायला हरकत नाही. या अभंगाचा हाच गाभा आहे. कुठला तरी विशिष्ट पंथ, कर्मकांड किंवा ज्ञानाचा मार्ग यापेक्षाही आतली शुद्धता, निर्मळ प्रेम आणि अहंकाराचा त्याग हेच श्रेष्ठ आहे. हाच तुकोबांचा मुख्य संदेश आहे इथे.
खरंच. आणि आजच्या जगात हे किती महत्वाचं आहे. सतत धावपळ, सतत काहीतरी मोठं मिळवण्याचा दबाव.
हो ना.
अशावेळी तुकोबांचा हा विचार खूप दिलासा देतो की बाबा रे, मोठ्या गोष्टींच्या मागे धावण्यापेक्षा छोट्या छोट्या पण प्रामाणिक प्रयत्नांवर लक्ष दे. जे करशील ते मनापासून कर, तेच महत्वाचं आहे.
बरोबर. आणि हा विचार करताना एक प्रश्न मनात येतोच. म्हणजे बघा, आपल्याला कळतं की देह क्षणभंगुर आहे, हे आपण बौद्धिक पातळीवर स्वीकारतो.
हम्म.
पण तरीसुद्धा आजच्या जगात अगदी सेल्फ इम्प्रूव्हमेंट किंवा वेलनेस इंडस्ट्री घ्या, या नावाखाली सुद्धा हा जो देह अभिमान आहे तो किती खोलवर असतो आपल्यात नकळतपणे.
खरंय.
आणि मग तुकोबा म्हणतात तसं त्याला सांडणे किंवा सोडणे हे व्यवहारात आणायचं म्हणजे नेमकं काय करायचं याचा विचार करायला हवा.
नक्कीच. यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.